Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
Bhawanipeth S V C S high school येथे दोन हजार दोन दोन हजार तीन या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा संपन्न झाला. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेचे विद्यमान पर्यवेक्षक महादेव वांगीकर सर हे होते. याप्रसंगी माजी विद्यार्थ्यांनी शाळेप्रती ऋण व्यक्त करत गुरुजनांबद्दल आपले विचार व्यक्त केले. याप्रसंगी R S Swami, G B Madhe, S S Vijapure, Rampure, Katkar, Jinde तसेच चाळीस माजी विद्यार्थी उपस्थित होते. याप्रसंगी महादेव वांगीकर सरांनी सर्व माजी विद्यार्थ्यांना उर्वरित आयुष्याकडे आपल्या मुलांकडे जास्त लक्ष देऊन सोशल मीडियापासून म्हणजेच मोबाईलपासून दूर ठेवण्याचे आवाहन केले. आपल्या घरातील आई वडील, सासू सासरे व वडीलधारी मंडळींकडे जास्त लक्ष देण्याचे आवाहन केले. याबरोबर सर्व मित्रमैत्रिणी एकमेकांबरोबर संवाद साधत सुखदुःखाचा प्रसंग एकमेकांशी चर्चा करत, संवाद करत त्याचा आनंद घ्यावा. याप्रसंगी इतर सर्व शिक्षक बंधू भगिनी यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी काही माजी विद्यार्थ्यांनी सुद्धा शाळेबद्दल ऋण व्यक्त करत असताना आपले विचार व्यक्त केले. सर्व गुरुजनांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी स्नेहभोजनाचा आनंद घेतला. शेवटी आभार व्यक्त करत कार्यक्रम मोठ्या थाटात उत्साहात संपन्न झाला.